क्या नाम है?
जय पाटील.
पत्नी का नाम?
पत्नी नाही आहे. सरांचा कॅमेरा मी घेतो. सरांचे सगळे ब्लॉग मी काढणार आहे. गंगा मैया. हो हो हो, प्राईम लोकेशन.
रात्री साधारण 8 वाजता मी डोंबिवली स्टेशनला पोहोचलो. नेहमीसारखी लोकलला गर्दी, पण आज काहीतरी वेगळं जाणवत होतं.
आता मी मुंबई सेंट्रलला आलो आहे. सर्व मित्र भेटलेत मला आणि इथून आता आमची ट्रेन आहे. तर थोडासा खडतर प्रवास होता लोकलचाच.
पिसू त्याला गरम गरम भरले.
तू बनवले?
हा.
काय बोलते, येतं का तुला?
आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी की ज्यांच्याजवळ बसलो होतो ते कपिल दादा, ते आमच्याच ग्रुपचे निघाले.
जय सरकव ना इकडे.
मागे.
इकडे इकडे. त्याच्यात तू मोबाईल कशाला एवढा चांगला आलेला, इथे मोबाईल घेऊन बसलाय, असंच बस ना.
तर काय तो फिल्टर लावलाय तू?
ट्रेनमध्ये एक गोंधळलेला पण स्वीट असा एक मुलगा, त्याला बोलायला थोडा त्रास होत होता, पण त्याचा ॲटिट्यूड मस्त होता, त्यामुळे आमचं वाईब लगेच मॅच झालं.
बटरफ्लाय.
आता आम्ही दिल्लीला पोहोचलोय आणि आता इथून आमचं लोकेशन थोडासा लांब आहे, तर त्यासाठी मेट्रोचा वापर करणार आहे.
हो भाई, कलर बघ.
ते बघ ना. वाव गाइस, बहुत मजा आ रहा है. सब बैग उठा के बहुत मजा आ रहा है.
आता आम्ही काश्मीरी गेटवर आलोय. स्टेशनला फिरता फिरताच आमची हालत बेकार झाली.
गर्मी.
आता आमची बस यायला खूप टाइम आहे, म्हणून आम्ही जरासं आता दिल्ली एक्सप्लोर करतोय. दोन काय ना 2-3 तासच फक्त आम्ही आता बघणार आहे काय. आता आम्ही सर्व बसची वाट बघतोय. बस काय अजून आलेली नाही. थोडासा आराम केला, जिथे हॉटेल घेतला होता तिथे.
स्टेशनवर थोड्या थोड्या वेळाने आमचे सगळे ग्रुपचे सदस्य जमा होत होते आणि एंट्री झाली आमच्या ट्रिप मॅनेजरची, सुजित. तो आला आणि डायरेक्ट हेवी डायलॉग चालू केले.
लोगों ने किया है यहाँ? लॉन्ग ट्रिप्स कितने लोगों ने किया है? ठीक है, मोर देन 5 लॉन्ग ट्रिप्स कितने लोगों ने किया है? लॉन्ग ट्रिप मतलब more than 7 days, more than 7 days के ऊपर जो ट्रिप किया है वो, ठीक है. महाराष्ट्र के अंदर के ट्रिप्स को ट्रिप्स नहीं मानते, वो बेसिक है, ठीक है. उतना नहीं किया है तो डूब मत, ठीक है.
मग राहू दे.
अब मेरे को बताओ, आप लोगों ने पहले ट्रैक, सबसे हाईएस्ट ट्रैक कहाँ से किया है, क्या किया है आप लोगों ने, कितने किलोमीटर का?
सामान ठेवत होतो तेवढाच झाली जीवनदादाची एंट्री. त्यांची वेगळीच वाईब होती आणि तिथून मूड बदलला.
हे इंटरव्ह्यू आहे.
My name is
आम्ही काही खाणार नव्हतो फक्त हिच्यासाठी, कारण हिला भूक लागले. रात्रीचे 2 वाजलेत आणि आम्ही असं थांबलोय. तर एक लास्ट टाइम आम्हाला इथे स्नॅक भेटणार आहे, नंतर आमची गाडी काही थांबणार नाही असं बोलतायत. कधी ट्रेक न करणारी माणसं आहे ती. बघू आता केदारनाथला बघूया. आता आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलोय ना, हा हॉटेलचा व्ह्यू आहे, कारण आमचा चेकआउट होता 9चा, तर ग्रुप असल्यामुळे आम्हाला लवकर भेटला. आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो बाल्कनीचा. हा आहे व्ह्यू. आणि ते बघा, ते गंगा आरतीसाठी
आम्ही जस्ट असे आराम करत होतो तर बॅकग्राऊंडला बघताय तुम्ही तर पाऊस चालू झालाय. आता आमचं जेवण झालंय. खूप टायमानंतर असं चांगलं जेवण मिळालं आम्हाला. थोडासा आराम करतोय 10, 15, 20 मिनटं आणि नंतर आम्ही निघणार हरिद्वार एक्सप्लोअर करायला.
हे कसलं आठव.
ही केदारनाथची ट्रेक. नाही नाही, काय आणलं बघा हे काय
काय
त्याला
काय काय.
स्ट्रेटनर, हेअर.
ड्रायर बोलतात.
दुपारचे 3 वाजलेत आणि जीवन सरांनी आम्हाला खाली बोलवलंय.
3 वाजले, 3 वाजले.
आम्ही सर्व तयार झालोय आता.
शायनिंग मारायला
मी नाही, हे तयार झाले.
<laughs> खोटं बोलते.
आणि मग सर्वात पहिले आम्ही चाललोय. बाजूने मेसेज केला, सर्वांना मेसेज केला व्हॉट्सअपवर की या पटापट.
पाऊस थांबलेला आहे. आता आम्ही हरिद्वार पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे. गंगा आरती, त्याला Har Ki Pauri असं पण म्हणतात.
आणि एक बॅड न्यूज माझ्यासाठी, माझा अंगठा हा दिसतो तुम्हाला, हा रक्त निघून सर्व बाहेर निघलेला आहे. काय इजा मला समजत नाही.
फक्त फोटो सेशन
मला फक्त इजा केदारनाथ चढतानाचा फेस बघायचा, मी ती वाट बघतोय.
एक्सपिरियन्स बघायचा आहे. आपलं एक झालं. हा,
आमचा आता इंट्रोडक्शन होता
होत आहे, खूप छान झालंय.
इंट्रोडक्शन खूप छान झाले. 4 रिटेक्स झालेत आमचे, 4 रिटेक्स.
4 रेटिंग
आणि सगळ्यात माती खाल्ली आम्ही पूर्णपणे.
जयच्या दातामुळे थोडासा प्रॉब्लेम झालाय.
बघून. मग एवढं झूम केल्यावर दात दिसतीलच ना माझे. आमचं सेल्फी इंट्रोडक्शन झालेलं आहे जीवन सरांच्या बरोबर आणि आम्ही सर्व आता निघलेलो आहे हरिद्वार एक्सप्लोअर करायला. 20 रुपये बसा बसा. हॅलो बसलो.
पाठ बरोबर.
अरे जा, इतना ऊपर बैठने की सवय नाही, सवय नाही ना, सवय नाही मला, तेच सवय.
बावळट. आदत नाहीये. आदत आदत.
ब्लॉगर. तर आम्ही असं मार्केट फिरतोय आता. तिकडे सर आहेत, सर्व आम्ही एकत्र. काय हे बघ किती भारी आहे. काय नाम है उसका? जुली नाम है. Har Ki Pauri गंगा आरती फक्त 200 मीटरवर आहे. आणि हा प्राचीन सिद्धपीठ महाकाल मंदिर, असं फुल फुल स्टील स्ट्रक्चर आहे. तर सिव्हिल इंजिनियर असल्या कारणाने आम्ही सर्व अट्रॅक्ट झालो. Oh yes,
Right right right.
oh my dog.
My dog.
कुठला कुठला फोर्स अप्लाय होता बघ जरा. आणि फायनली आम्ही हरकीपुरी इथं पोहोचलेलो आहोत.
इथे पोहोचलेलो आहोत.
आणि ही गंगा,
गंगा स्टार्टिंग झालेली आहे.
सरांचा कॅमेरा माझ्याकडे आहे. जसा थांबलोय आम्ही, सरांचा कॅमेरा मी घेतो. सरांचे सगळे ब्लॉग मी काढणार आहे. स्माइल. आता इथला क्राऊड चेक करा, किती क्राऊड आहे. संडे असल्या कारणामुळे थोडासा क्राऊड आहे. बघा जरा. आता आम्ही इथे चप्पल काढतोय. हा Ganga Ghat आणि इथे आतमध्ये आम्ही दर्शनाला आलोय. चला, तर हा मंदिर आहे. तर याचं मी जास्त फुटेज घेणार नाही आता, कारण मंदिर आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड आहे का नाही माहीत नाही. ओके, चल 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 पाहिजे. गंगा मैया.
आ गया है सुखल बिलाय आ गया रे भगवान. क्या नाम है?
जय पाटिल.
पत्नी का नाम?
पत्नी नहीं है.
माता पिता का नाम?
प्रभाकर पाटिल, रेशमा.
कहाँ से है पाटिल परिवार?
पाटिल परिवार महाराष्ट्र से.
महाराष्ट्र से हरिद्वार. सब परिवार सुख शांति, बाल बच्चों के उज्जवल भविष्य, माता पिता भाई बहन सब परिवार सुख शांति, गंगा मैया के चरणों में माता पिता की कमाई से कितना दान पुण्य लगा मैया की सेवा में? 200, 500,
100.
100 का सेवा.
कॅश देऊ?
क्या नाम है?
जय.
कहाँ से आए?
महाराष्ट्र.
बोलो ओम.
ओम.
हरिओम.
हरिओम.
गंगे माता.
गंगे माता.
विष्णु भगवान. हरि भगवान.
विष्णु भगवान.
माता पिता का नाम?
हरि रेशमा प्रभाकर.
शादी हो गया आपका?
लगता है क्या? नहीं.
जोड़े का दरबार है.
नहीं.
जैसा आपका माता पिता का जोड़ा है, माता रानी का श्रृंगार होता है, उनका लड्डू गोपाल जी का मक्खन मिश्री का भोग लगता है. ये देख लो जो आरती गंगा जी की आरती है, महाआरती होती है, माता पिता की लंबी आयु के लिए आरतियाँ करते हैं.
बराबर.
एक आरती में 100 रुपये लगता है. एक आरती, दो आरती.
अभी आरती नहीं है.
क्या नाम है देवी?
अश्विनी.
कहाँ से आए?
मुंबई.
मुंबई से आए, हरिद्वार गंगा जी की आरती.
घे घे घे, तू घे, मैं पैसे दे.
जो आपकी एक आरती में 100 रुपये लगता है. एक आरती, दो आरती.
एक आरती.
पिता की लंबी एक आरती का दान 100 रुपये का दान चुका.
लेखराज और नंदकिशोर.
ये लो.
आरती स्थान
100 रुपये.
साथ है मेरे.
एक गरम अपना रोटी खाएंगे आप, हमारे उनका पेट नहीं भरेगा.
अरे भरेगा. आता इथे खालती आलो आम्ही आणि इकडे ही गंगा, गंगेचा फ्लो बघा किती फ्लो आहे.
आगे से आ जाओ, आगे से आ जाओ आरती के लिए आगे.
हा आणि हा घाट.
ते तुम्हाला प्रत्येक टायमाला असे फोर्स करतील, आरती करा, हे करा, ते करा, तर तुम्ही इग्नोर करा त्या गोष्टी. हे इकडे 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 चालेल आता काय बघ. हो हो हो, प्राईम लोकेशन.
कंटेंट बनवते काय?
सरांचा कॅमेरा घेऊन बसले, आपण शूटिंग करणार आहे.
अक्षरशः एक तास झाला आम्ही घाटावर बसलोय, घाटावर, आणि समोर आमच्या गंगा आरती होणार आहे, त्यासाठी आम्ही थांबलोय. तर याचा बघू कसा आम्हाला व्ह्यू भेटतो तो तुम्हाला दाखवेल मी, बघूया.
हरिद्वारच्या गंगा घाटावर निवांत बसलो होतो. थोडी थंडी, समोर वाहणारी गंगा आणि मन शांत झालं. आणि तेवढ्यात दुरून आवाज आला, हर हर गंगे. आरत्यांच्या पालख्या घाटावरून येत होत्या. हातात झांजा, टाळ आणि चेहऱ्यावर भक्तीचा चमक. तो क्षण फक्त पाहण्याचा नव्हता, तो आतून अनुभवायचा होता.
आज
गंगा मैया की
गंगा मैया की
साक्षी में
साक्षी में
संकल्प लेते हैं,
संकल्प लेते हैं
कि पतित पावनी
कि पतित पावनी
माँ गंगा के
माँ गंगा के
जल की पवित्रता
जल की पवित्रता
एवं निर्मलता
एवं निर्मलता
बनाए रखने हेतु
बनाए हेतु
गंगा जल को प्रदूषित
गंगा जल को प्रदूषित
नहीं करेंगे, बोल गंगे मैया की जय।
नहीं करेंगे।
जय मा गंगे, जय मा गंगे, जय मा गंगे, मा गंगे, जय मा गंगे, जय मा गंगे, जय मा गंगे.
भव्य विशाल 21 आरतियों का दर्शन आप सभी भक्तगण अभी करोगे, जिसमें 11 बड़ी आरती होती है भक्तों और 10 छोटी आरती होती है। यह वो दिव्य आरती है भक्तों, जिसका दर्शन करने के लिए Har Ki Pauri ब्रह्म कुंड पर 33 करोड़ देवी देवता सम्मिलित होते हैं।
प्राचीन मथुरावालेकडे आलोय आम्ही. आमचा जो लीडर आहे तो सांगतो काहीतरी चांगलं आहे. हे आमच्या सोबत होते, मग तुम्हाला घेतलं वाटतंय थोडं थोडं, ते हलूच घेतलं मी. हे आपण आमच्या बरोबर होते.
तुझा चॅनल कुठला आहे? आम्हाला कळू दे.
ची गंगा आरती झालेली आहे. आम्ही कचोरी खाल्लेली आहे आणि जरी शॉपिंग केलेली आहे. एक दोन गोष्टी जास्त घेऊ शकत नाही, कारण आम्हाला पुढे केदारनाथचा ट्रेक करायचं, त्या गोष्टी कॅरी करणं कठीण आहे. Back to the pavilion. आणि आम्ही असं थकलेलो, बघा तुम्हाला दिसत असेल.
थकलोय. पण चांगलं दिसतंय.
3-3 तास आम्ही अक्षरशः बसलो गंगा आरतीसाठी. गंगा आरती अटेंड केली, कचोरी खाल्ली, शॉपिंग केली,
मजा आली. शॉपिंग केली.
शॉपिंग केली.
डबरू दाखव
हा, ते राहू दे. हे सर्व केलं.
मला. डबरू.
आता या व्लॉगचा एंड मी इथेच करतो.
Wow, thank you.
Okay, Haridwar इथेच संपलं. दिल्ली एक्सप्लोअर केला, हरिद्वार थोडा थोडा. ओके, तर आता जाऊन पुढे सोनप्रयाग, केदारनाथ पुढे आहे त्या सिरीज, तर सेकंड पार्ट, थर्ड पार्ट येणार आहे अजून. तर चला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आम्ही एक्सायटेड.
बाय.